SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज पिंपरी चिंचवड शहराचे उद्योजक रवी भाऊ गोडेकर यांनी मतदान केले आहे. त्यांच्यासोबतच माथाडी कामगारांनी देखील मतदान केले आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, आज आपण मतदान केले आहे?
माझं नाव रवी गोडेकर आहे. आज लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव साजरा केला जात आहे. तर मी माझ्या मित्रपरिवारासोबत इरफानभाई सय्यद, उपनेते शिवसेना, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी मतदान केलेलं आहे. महायुतीचे उमेदवार अण्णासाहेब बनसोडे यांना विजयी करण्यासाठी आम्ही सर्व तरुण एकत्र येऊन त्यांना मतदान केलेलं आहे. आणि माझी ही विनंती आहे की सर्व मतदार बंधू भगिनींना की त्यांनी पण त्यांचा मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाहीचे हात बळकट करावे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.